मी doctor Parag Chaudhari, I Q A C director, doctor सौ इंदिराबाई भास्करराव पाठक महिला कला महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर. आमचं मराठवाड्यातलं पहिलं महिला महाविद्यालय आहे. एकोणीसशे सत्तरमध्ये ज्याची स्थापना झालेली आहे. विशेष म्हणजे ज्या महिला शिक्षणापासून वंचित राहिलेल्या आहेत त्या सर्व महिलांसाठी आमची संस्था Marathwada legal and general education society तसेच आमचं महिला महाविद्यालय विशेष करून काम करतं, ही आमची विशेष आहे. आजपासून आम्ही एम पी एस सीचे क्लासेस मोफत सुरू केलेले आहेत. आपण जसं बघतो की औरंगपुऱ्यामध्ये भरपूर विद्यार्थी दिसतात, पण त्याची फीस भरपूर असते. तर त्यानिमित्ताने मुला आणि मुलींना दोघांना याचा चांगला फायदा व्हावा यासाठी आम्ही हे मोफत क्लासेस चालू केलेले आहेत. त्या संदर्भात विस्तृत माहिती ती जी कल्पना ज्यांनी मांडली आणि ज्या त्या ह्याच्या संकल्प प्रमुख आहेत डॉक्टर आरती धनवे मॅडम, त्या पूर्ण तुम्हाला कल्पना देतील. धन्यवाद.
स्टार्ट.
बोलना थोड़ा आगे लो फोन, आवाज नहीं.
नमस्कार, मी doctor Aarti Dhanwe,
उस पे हाथ रख दो तुम्हारे.
Marathwada legal and general सोसायटीचे डॉक्टर सौ इंदिराबाई भास्करराव पाठक महिला कला महाविद्यालयात मी समाजशास्त्र विभागामध्ये कार्यरत आहे आणि या समाजशास्त्र विभागामध्ये सामाजिक शास्त्राचे जे इतर विषय आहेत, जसे इतिहास विभाग आहे, मानसशास्त्र विभाग आहे आणि त्याचबरोबर समाजशास्त्र विभाग आहे, त्याचबरोबर राज्यशास्त्र, अर्थशास्त्र या सगळ्या विभागाच्या माध्यमातून जे प्राध्यापक आमच्याकडे कार्यरत आहेत, त्या आम्ही सर्व प्राध्यापक मंडळींनी हा आजचा मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनाचे फाउंडेशन कोर्स याची आज सुरुवात केलेली आहे. या अंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांना मुलं आणि मुली म्हणजे दहावी पासपासनं ते ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतरसुद्धा आम्ही या विद्यार्थ्यांना आमच्या महाविद्यालयाच्या माध्यमातून मोफत प्रशिक्षण देणार आहोत, ज्याचे दर शनिवारी दोन तास असणारे आहेत आणि ते तास झाल्यानंतर विद्यार्थ्यांना आमच्या महाविद्यालयाच्या ग्रंथालयाची सुविधा घेता येणार आहे. आणि आमचा मानस असा आहे की ज्या विद्यार्थ्यांना बाहेर जाऊन जे काही एम पी एस सीचे क्लासेस करावे लागतात आणि विद्यार्थी त्याची भरगंज अशी फीज पेड करू शकत नाही, अशा तळागाळातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळावी, विशेष म्हणजे महिलांना शिक्षणाची सं संधी मिळावी, यासाठीचा आमच्या महाविद्यालयाचा या सर्व विभागाचा हा पहिला प्रयत्न आहे. धन्यवाद.
आपलं पूर्ण नाव सांग.
स्टार्ट. मी डॉक्टर आरती मिलिंद धनवे, समाजशास्त्र विभाग आणि मी इथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कॉन्ट्रॅक्ट बेसवर सी एच बीवरती काम करते. तसेच माझं शिक्षण M A, NET, M Phil, P H D me doctor Babasaheb Ambedkar Marathwada विद्यापीठातून पूर्ण केलेली आहे. माझ्या पी एच डीच्या गाईड डॉक्टर स्मिता अवचार मॅडम आहे.
हो.